सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. समर्थ सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआयनं कठोर आर्थिक निर्बंध लादले आहेत. या निर्णयानंतर ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप उसळला असून काही ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. सोलापुरातील शाखेत ठेवीदारांनी मॅनेजरला घेराव घालत घोषणाबाजी केली आहे. सोलापूर शहरातील समर्थ सहकारी बँक अनेक वर्षापासून ठेवीदारांचा विश्वास संपादन केलेली ही बँक आता गंभीर संकटात सापडली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेवर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कठोर निर्बंध लादले असून यानंतर बँकेतील सर्व व्यवहारांवर मर्यादा आणण्यात आली आहे. आरबीआयच्या आदेशानुसार बँकेला कोणतेही नवे कर्ज देण्यास, गुंतवणूक करण्यास किंवा नवीन ठेवी स्वीकारण्यास मनाई करण्यात आली आहे. ठेवीदारांना त्यांच्या खात्यातून पैसे काढण्यावरही बंदी घालण्यात आली आहे. केवळ अत्यावश्यक खर्चासाठी, जसं की पगार, वीज बिल किंवा घरभाडे यासाठीच मर्यादित व्यवहारांना परवानगी देण्यात आली आहे. ही बातमी समजताच समर्थ बँकेच्या सोलापुरात शहरातील मुख्य शाखेबाहेर ठेवीदारांची मोठी गर्दी झाली. संतप्त ठेवीदारांनी बँक व्यवस्थापकाला घेराव घातला, घोषणाबाजी केली आणि काहींनी तर बँक फोडण्याचा इशाराही दिला. या गर्दीत अनेक महिला ठेवीदारही होत्या, ज्यांनी आपलं आयुष्यभराचं बचत रकमेचे पैसे अडकले असल्याचे अश्रू अनावर झाले. आरबीआयच्या निर्बंधामुळे आता आमचे पैसे अडकल्यात, आता आम्ही काय करायचं? आमचं आयुष्यभराचं साठवलेलं सगळं इथंच आहे. समर्थ बँकेच्या प्रशासनानं प्रतिक्रिया देताना सांगितलंय की बँकेची आर्थिक स्थिती काही काळापासून कमकुवत झाली होती. आरबीआयकडून सुधारण्यासाठी वेळ देण्यात आला होता, मात्र संचालक मंडळाला उद्दिष्ट गाठण्यात अपयश आलं. तथापि बँकेचा परवाना रद्द करण्यात आलेला नाही. बँक अद्याप आरबीआयच्या नियंत्रणाखाली आहे आणि परिस्थिती लवकरच सुधारेल असा विश्वास बँकेनं व्यक्त केलाय. आरबीआयनं आपल्या निवेदनात स्पष्ट केलं आहे की हा निर्णय ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी घेतला गेलाय. डीआयजीसीसी योजनेअंतर्गत प्रत्येक ठेवीदाराला पाच लाख रुपयांपर्यंतचा विमा दावा मिळू शकतो, म्हणजेच बँक पूर्णतः बंद नसली तरी नियंत्रणाखाली राहणार आहे. समर्थ सहकारी बँकेवरचे हे निर्बंध हा फक्त सोलापूरचाच मुद्दा नाही, तर हजारो ठेवीदारांच्या भविष्याशी निगडीत प्रश्न आहे. बँकेला आर्थिक शिस्त आणि पारदर्शकता पुन्हा निर्माण करता येईल का हे पाहणं आता सोलापूरकरांसाठी आणि ठेवीदारांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
मला फोन करून सगळ्या गोष्टी घेऊन जातील. साहेब, बाउन्सर ठेवता येतात का? नाही. मग तुम्ही
सांगालो तुम्हाला. पैसे तुमच्याकडे आहेत का? दहा रुपये. अरे ऐकू दे की, ए भैया.